अकोले तालुक्यात मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी सुरू असून त्यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. मुळा नदीसह प्रवरा नदीलाही पूर आला असून प्रवरा नदीचे सर्व पूल पाण्याखाली गेले आहेत. मुळा नदीला पूर आल्याने कोतुळेश्वर मंदिरही पाण्याखाली गेले आहे. भंडारदरा धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर वाढला असून भात शेतीचे मोठे नुकसान झाले आहे. बांध फुटणे, शेत वाहून जाण्याच्या अनेक घटना घडत आहेत. देशमुखवाडी येथे जाणाऱ्या रस्त्यावर बांध खचला असून जाण्या येण्याची गैरसोय निर्माण झाली असून याची आज आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांना योग्य त्या सूचना केल्या. तसेच मतदारसंघातील जनतेला अति पावसामुळे गावांचा संपर्क तुटणे, घरांच्या भिंती ढासळणे, शेतीचे बांध फुटणे या प्रकारच्या समस्या उद्भवल्यास तत्काळ माझ्याशी किंवा तहसीलदार यांच्याशी संपर्क करा, असे आवाहन डॉक्टर किरण लहामटे यांनी केले आहे. आज दिनांकासाठी अकोलेहून श्रीनिवास रेणुकदास.
अकोले तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये अतिवृष्टी होती आहे आणि त्यामुळं बऱ्याच ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. मग तो भंडारदऱ्याचा वरचा परिसर असेल, इकडं हरिश्चंद्रगडचा परिसर असेल, तिकडं मुळाखोऱ्याचा सातेवाडीचा परिसर असेल किंवा इकडं किरडा पाचपट्टा तो एकदऱ्याचा परिसर असेल, तर या परिसरामध्ये अतिवृष्टी होती आहे. आज राजूरच्याही जो भाग आहे मग देशमुखवाडी, त्या भागातले काही बांध खचले गेले, बऱ्याच ठिकाणी अशी सगळी परिस्थिती आहे आणि त्यामुळे तिथे घराला जाणारे जे रस्ते आहेत, म्हणजे बांधांवरून रस्ते जाते, तर तिथं लोकांना पोहोचता येत नाही, लोकांना अडचणीचं झालंय. प्रशासनाला तशा सूचना दिल्यात, तहसीलदारांना सांगितलेलं आहे, कृषी अधिकाऱ्यांना सांगितलंय, बीडीओला पण सांगितलंय. जी जी परिस्थिती गावागावात तयार झाली त्याच्यावरती लक्ष ठेवून राहा. काही लोकांचा जर संपर्क तुटला तर तातडीनं त्यांच्यासाठी काय करता येईल बघा आणि नंतरच्या काळात तर तिथं उपाययोजना आपण करणार आहे. पण मायबाप जनतेला माझी विनंती आहे का स्वतःच्या सुरक्षेची काळजी घ्या. एखाद्या ठिकाणी जर दरड कोसळण्यासारखी परिस्थिती असेल तर तिथं मात्र तुम्ही कुठंतरी स्थलांतरित होऊन घेतलं पाहिजे किंवा आम्हाला फोन करा, तुमची आम्ही व्यवस्था ठेवू. त्याचबरोबर या पावसाळ्याच्या काळात धान्याची तुमची गैरसोय होणार नाही याची पण आमच्याकडनं काळजी घेतली जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं की जर कुठं बांध फुटले, कुठं शेतीचं नुकसान झालंय तर मला किंवा तहसीलदारांना संपर्क करा. माझा नंबर आहे नव्याण्णव बावीस चौऱ्याऐंशी पासष्ट ब्याण्णव आणि दुसरा एक्क्याण्णव बहात्तर अकरा दहा अकरा. या नंबरला तुम्ही संपर्क करू शकाल, तहसीलदारांशी संपर्क करू शकाल किंवा तिथं तुमचा ग्रामपंचायतचा ग्रामसेवक असेल, तिथं तलाठी असेल, तलाठ्यांशी संपर्क करा किंवा बाकी तुम्हाला जवळची आमची सर्कल आहे, सर्कल लोकांशी संपर्क केला तरी चालेल. आम्ही तातडीनं तुम्हाला तिथं काय मदत देता येईल ती देऊ. आता या सगळ्या आता पूर्णतः पाणी बांधावरून चाललंय आणि या लोकांचा जो रस्ता आहे, मला माहिती आहे की आमच्या कुसुमताई ग्रामपंचायत सदस्य होत्या त्या काळामध्ये हा पूल आम्ही केला, त्यामुळं कमीत कमी येण्याचं सुकर झालं होतं. परंतु आज परत पुढचा भाग तुटलाय, तर याच्यावरही आम्ही नक्की लवकरात लवकर रिलीफ देऊ. पण इथून जाताना येताना स्वतःची काळजी घ्या, लहान मुलांना शाळेत सोडताना कुणीतरी सोबत जा. हे मी फक्त ह्या ठिकाणासाठी नाही सांगत, तर पूर्ण तालुक्यासाठी सांगतोय. ही माझी जी काही विनंती आहे ही महाराष्ट्रात जिथं जिथं पोहोचेल तर तिथल्या भागामध्ये जर अशी काही परिस्थिती किंवा यापेक्षा रुद्र परिस्थिती झाली असेल तर स्वतःची काळजी घ्या. गव्हर्नमेंट तुमच्या बरोबर आहे, सरकार तुमच्या बरोबर आहे. इथं अकोले तालुक्याचा लोकप्रतिनिधी, तुमचा मुलगा, तुमचा भाऊ म्हणून तुमच्या बरोबर आहे. धन्यवाद.